नमस्कार, मी निलेश. लोकमत फिल्मीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि लेक असावी तर अशी या नव्या कोऱ्या चित्रपटाच्या निमित्तानं आपण त्याच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्यात आहोत आणि आपल्यासोबत आहे ज्येष्ठ ज्येष्ठ अतिज्येष्ठ अभिनेत्री नयना आपटे. नयनाताई, तुमचं लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत. चित्रपट येतोय, प्रदर्शनासाठी सज्ज आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं. खूप दिवसांनी एक असा मराठी चित्रपट ज्याला ग्रामीण टच आहे आणि ज्याला दादा कोंडके टच आहे, असा चित्रपट आज येतोय आणि लोकांना तो भावणार आहे हे माहिती आहे. सामान्य बाईच्या मनाला रुचेल, पचेल, आवडेल आणि भावेल अशा पद्धतीचा चित्रपट बरेच दिवस आला नव्हता, पण आता मात्र तो आला आहे. लेक असावी अशी या निमित्तानं सगळ्या टीमबद्दल बोलायचं झालं तर आत्ता जी नायिका आहे ती खूप गोड आहे, खूप छान काम करते, खूप सिन्सिअर आहे. मी ज्यांच्याबरोबर कामं केलेली आहेत, अभिजित चव्हाण, ओंकार भोजने, हे आम्ही सगळ्यांनी तिकडे भोरला फार्म हाऊसवरती काम केलेलं आहे. त्यामुळे हे कलाकार खूप मोठे आहेत, अभ्यासू आहेत. यांच्याबरोबर काम करताना मला तेवढाच आनंद मिळालेला आहे.
मला आता खरं तर तेच विचारायचं होतं की हा चित्रपट थोडा वेगळा आहे. लेक असावी तर अशी, त्याचा टायटलही वेगळा आहे. चित्रपटाचा ट्रेलर आत्ता आपण बघितला, त्याचा बाज थोडा ग्रामीण आहे, दादा कोंडके टाईप बाज आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आणि बऱ्याच दिवसातनं एक हा चित्रपट येतोय, हा कौटुंबिक चित्रपट येतोय, कारण की आत्ताचे मराठी सिनेमे बरेच वेगवेगळे विषय मांडतात, त्याच्यात हा वेगळा सिनेमा आहे. तर चित्रपट निवडताना कुठेतरी अशी धास्ती वाटली नाही का की अरे हा ग्रामीण चित्रपट आहे, मग कसा करावा, किंवा याचं वेगळेपण आता तुम्ही शूटिंग पूर्ण केलेलं आहे तर कसं वाटतं, याचं वेगळेपण काय आहे?
नाही, हा चित्रपट जवळचा वाटतो. म्हणजे माझा, म्हणजे घरातला आणि आमचा असा हा चित्रपट आहे. आणि चित्रपट हा असाच असला पाहिजे. समाजात वेगवेगळे विषय हे मांडायचे असतातच, परंतु ते विषयांच्यापेक्षा सुद्धा घरगुती विषय हे अजूनही जास्त प्रकर्षानं जर मांडले तर मराठी प्रेक्षक आणखीन जवळ जाईल असं मला वाटतं. कारण अजूनही स्वयंपाकघर, देवघर, मुलगी ह्या संकल्पना जागृत आहेत अजून समाजामध्ये. तेव्हा त्या अनुषंगाला धरूनच गोष्ट बांधली गेली आहे आणि विजय कोंडकेंनी खूप छान दिग्दर्शन केलं आहे. आम्हालाही खूप छान शिकायला मिळालं त्यांच्याकडनं.
खरं आहे. पण तुमच्याशी बोलताना तुमचा उत्साह जाणवतोय. वयाच्या 75ीत इतका उत्साह आहे, आम्हालाही तितकं बघून उत्साह वाटतोय. या उत्साहाचा काय म्हणतात, इसका राज क्या है?
नाही, असं काही नाही आहे. म्हणजे कामावर प्रेम, त्याच्याबरोबर असणारी शिस्त आणि काम सोडून इतर गोष्टीकडे डायव्हर्शन नसल्यामुळे मला असं वाटतं एनर्जी वाचवणं हा जो प्रकार आहे तो त्यामुळे ती एनर्जी वाचली गेली आहे, कारण फक्त कामच केलेलं आहे.
क्या बात आहे. पण आता तुम्ही या चित्रपट, मालिका, नाटक याच्या माध्यमातून आम्ही बघतो तुम्ही खूप तरुण मुलांसोबत काम करतायत, पण तुमच्या काळाविषयी सांगितलं जातं की तुमच्या काळात एक खूप शिस्त होती, नाटकाच्या निमित्ताने खूप शिस्तीचं वातावरण होतं आणि आता तरुण मुलांसोबत काम करताय, तर काय जाणवतं, म्हणजे शिस्त असते नसते किंवा तरुण मुलांकडनं काय घेण्यासारखं आहे, त्यांनी तुमच्याकडनं काय घेण्यासारखं आहे?
तरुण मुलांच्याकडनं घेण्यासारखं म्हणजे टेक्नॉलॉजी <clears throat> जी आमच्या पिढीला अजून अवगत नाही. फोन कसा वापरायचा, फोनचा वापर कसा असावा, टेक्नॉलॉजी कशी असावी, त्याचा मार्केटिंगची वापर कसा असावा, हा तरुण मुलांकडनं शिकण्यासारखा आहे. तरुण मुलं खूप हुशार आहेत, खूप सिन्सिअर आहेत, खूप स्ट्रगल करतात आणि खूप प्रामाणिक आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप रिस्पेक्ट देतात. त्यांचं जुन्या लोकांवर खूप प्रेम आहे. म्हणजे मला हे जाणवलं. त्यामुळे ही गोष्ट त्यांच्याकडनं शिकण्यासारखी आहे की एकमेकांना रिस्पेक्ट द्या, एकमेकांना सन्मान करा, एकमेकांना मान द्या. ही फार मोठी गोष्ट आहे आणि ते आजच्या तरुण पिढीकडनं शिकण्यासारखं आहे.
अगदी. आता शेवटचा प्रश्न की या चित्रपटात काय भूमिका आहे आणि नयनाताई आम्हाला कशा स्वरूपात दिसणार आहेत?
थोडीशी लाऊड आहे, कजाग नाही आहे, पण थोडी विनोदाची झालर असणारी आहे, कारण तो माझा स्वभाव धर्म आहे. त्यामुळे त्या पद्धतीनं ती पेंट केली आहे भूमिका. खूप मोठी नाही आहे, पण खूप लहानही नाही आहे. पण माझा सहभाग त्या चित्रपटामध्ये आहे, यातच मला आनंद आहे.
विजय कोंडकेंचा हा सिनेमा आहे, त्यांनी दिग्दर्शन केलेलं आहे, त्यांच्यासोबतचा आधीचा अनुभव कधी होता का आणि त्याचा एखादा किस्सा आहे का?
नाही, विजय कोंडकेंच्या बरोबरची नुसती ओळख आहे. कुठे ना कुठेतरी त्यांची भेटगाठ अशी व्हायची. पण या चित्रपटाच्या निमित्तानं प्रत्यक्ष बोलणं झालं. म्हणजे त्यांनी विचारलं की मी असा असा चित्रपट करतोय, तुम्ही कराल का? तर मी म्हटलं हो, करीन ना, कारण तुमच्याकडे काम केलं ते चांगलंच असणार याची मला खात्री आहे. आणि त्यामुळे मी पटकन त्यांना हो म्हटलं आणि मला खूप आनंद वाटला. खूप आनंदाने आमचं शूटिंगचे दिवस हो.
गेले. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते दादांचे वारसदार आहेत, दादा कोंडकेंचे वारसदार आहेत, तर तुमच्या कारकिर्दीत दादांची आणि तुमची कधी भेट झाली होती का किंवा त्यांच्यासोबतची एखादी आठवण आहे का दादा कोंडकेंसोबतची?
एकदा भेट झाली होती. संमेलन होतं पुण्याला, तेव्हा दादा तिकडे आले होते आणि तेव्हा ते असं म्हणाले की नयनाबाई, आपण सुद्धा एकदा काम केलं पाहिजे बरं का. पण म्हटलं, पण दादा आपण सुद्धा एकदा काम केलं पाहिजे, पण तो एकदा कधी येणार आहे तो तुम्हीच आणणार आहात. हा त्यांच्याबरोबर माझा झालेला संवाद होता. त्यानंतर दादा मला तसे भेटले नाहीत.
पण दादांच्या निमित्ताने आज त्यांच्या वारसदारासोबत हा चित्रपट करतायत. तुमच्या चित्रपटासाठी नयनाताई खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.